उत्तम साहेब नमस्कार.
नमस्ते.
आताची प्रचाराची रणधुमाळी संपत आलेली आहे, तर आपण शहराचे आपचे शहराध्यक्ष या दृष्टीनं आपल्या त्या ह्या रणधुमाळीमध्ये काय रोल आहे, आणखीन आपलं काय कल कुठे गेलाय किंवा काय असं वाटतंय आपल्याला?
हं. आम आदमी पक्षानं एक निर्णय घेतला. आमचे जे राष्ट्रीय संयोजक आहेत अरविंद केजरीवाल साहेब यांनी त्यांचं मत असं होतं की बाबा महाराष्ट्रामध्ये आपण महाविकास आघाडीच्या सोबत राहायला पाहिजे, जेणेकरून भारतीय जनता पक्षाला ज्या पद्धतीनं त्यांनी आम्हाला जो दिल्लीमध्ये आणि इतरत्र देशभरामध्ये विरोधी पक्षांना ज्या पद्धतीनं त्रास दिला आणि कामं अडवण्याचं काम केलं, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. यासाठी भाजपला हरवणं ही पहिला प्राथमिकता असली पाहिजे. ही भूमिका घेत आम्ही एक निर्णय घेतला की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या सोबत राहायचं. त्या अनुषंगानं कोल्हापूर शहरामध्ये बघितलं तर राजू लाटकर हे जे काँग्रेसचे महाविकास आघाडीचे इंडिया आघाडीचे जे पुरस्कृत उमेदवार आहेत आणि आपले ऋतुराज पाटील जे कोल्हापूर दक्षिणचे आमदार आहेत विद्यमान, या दोघांच्या पाठीशी राहायचा आम्ही निर्णय घेतला. पहिल्या दिवसापासून अगदी फॉर्म भरण्यापासून आम्ही दोघांच्या प्रचारामध्ये आहोत. विविध ठिकाणी प्रचारसभा असतील, मिसळ पे चर्चा असतील, बैठका असतील, विविध संघटनांच्या त्या ठिकाणी आमचं जे त्यामध्ये सहयोग आहे, पार्टिसिपेशन आहे. विशेषतः आमची जी रिक्षा संघटना आहे, आमचे जे 1700 सदस्य आहेत, सभासद आहेत, त्यांचा मेळावा घेणं असेल, जाहीर पाठिंबा देणं असेल, अशा पद्धतीच्या छोट्या मोठ्या उपक्रमांच्या माध्यमातून आम्ही सहभागी होतोय. आणि त्या दृष्टिकोनातनं या दोन्ही मतदारसंघामध्ये तुम्ही बघितलं तर एक असं वातावरण आहे की म्हणजे विशेषतः कोल्हापूर उत्तरमध्ये की कुठंतरी बदल पाहिजे. 15-15 वर्ष ज्यांच्याकडे सत्ता होती, 2 टर्म आमदार, 5 वर्ष मागचे माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या आशीर्वादामुळे, मातोश्रीच्या आशीर्वादामुळे त्या ठिकाणी राज्य नियोजन मंडळाचं अध्यक्षपद, ह्या पद्धतीचा पावर असून सुद्धा आज अजूनही आपण 15 वर्षानंतर म्हणतोय, ते स्वतः भाषणात म्हणतात की IT park आणेन मी, आणू आपण. मग मागची 15 वर्ष काय केलं? किती कंपन्यांना तुम्ही स्वतः गेलात, भेटलात, MOU दिलात, त्या ठिकाणी चर्चा केली, किती लोकांना इन्व्हिटेशन केलं? तर हा एक मोठा प्रश्न आहे. त्यामुळं त्यांच्या विकासाची जी संकल्पना आहे ती फक्त आम्हाला बोर्डावर दिसते, प्रत्यक्षात दिसत नाही. 100 कोटीचे रस्ते फक्त बोर्डावर दिसतात, ते रस्त्यावर दिसत नाहीत. आणि त्यामुळं ह्या भूलधापांना कोल्हापूरची जनता ही बळी पडणार नाही, अशा पद्धतीचं एक वातावरण आहे. आणि निश्चितपणे 20 तारखेला कोल्हापूर उत्तरमध्ये प्रेशर कुकरची शिट्टी वाजेल आणि त्या ठिकाणी दक्षिणमध्ये हाताला साथ मिळेल.